या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
Audio Jungle. Audio Jungle.
वाघ बघायला तो.
वाघ आहे का? बिबट्या आहे, बिबट्या आहे का?
बोल ना, वाघ बघायला तो. ये ना, गाडी आली पटकन.
लय गाणी.
इथे ओम
गोटे नाही त्याला आहे का?
हा, उजेड लावा, उजेड लावा, उजेड लावा त्यांच्या, उजेड लावा, दिसत हा लावा.
दरवाजा नीट बघा, लोक्याला नाही त्या उचलायच्या याच्यात दरवाजा वर व्हायचं बरं का. काटे काटे नीट जरा काटे.
ए या चाक राहिलं. अरे हे चाक राहिलं ना, हे बाजू उचलायची. अरे ही बाजू चाक उच चाक तर टाको हे. ए ही बाजू उचला.
अरे ये साईड उचला ना.